मुखवटा घालून शेजारच्याच घरात केली चोरी; दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात. घरात चोरी केल्याची खळबळजनक घटना ओशिवरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या यमुनानगरमध्ये घडली आहे. दोन इसम मुखवटा घालून घरात चोरी करत होते. घरात सीसीटीव्ही असल्यामुळे मालकाने घरातील सीसीटीव्ही फुटेज चेक केला. त्यात दोन इसम चोरी करताना आढळून आले. 26 डिसेंबर रोजी ओशिवरा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन सीसीटीव्हीची पाहणी केली. ज्या इसमाने चोरी केले त्याच्या पायात चप्पल नसल्या ज्या इसमानं चोरी केली त्याच्या पायात चप्पल नसल्याचं आढळून आलं. म्हणून चोर हा बिल्डिंगमध्येच राहणार असल्याचं पोलिसांना संशय आला. शेजारीच राहणारा मारुश मोटवानी हा सीसीटीव्ही फुटेजमध्ये असणाऱ्या सारखाच दिसत असल्यानं त्याची चौकशी केली असता त्यानं कबुली दिली आहे. मारुश मोटवानी याचा मित्र प्रदीप कोरेजा याची मदत घेऊन बनावट चावी बनवून रूममध्ये प्रवेश केला. घरातील दागिने व काही रोख रक्कम असा ऐवज चोरी केल्याचं त्यानं सांगितलंय. या दोन्ही आरोपींना अटक करून त्यांच्याकडून सुमारे 23,40,000 रुपये ऐवज जप्त करण्यात आलाय.
पोलीस ठाणे हद्दीमध्ये यमुनानगर या NG enclave building आहे, त्या ठिकाणी 2901 नंबर हा फ्लॅट आहे. ह्या फ्लॅटमध्ये हा भाड्याने घेतलेला आहे आणि अमित मसालिया आणि पायल मसालिया हे अब्रोडला गेलेले आहेत. त्यांच्या घरामध्ये CCTV footage लावलेले आहे आणि त्याचा ॲक्सेस त्यांचा मुलगा इवान मसालिया याच्याकडे त्यांचा ॲक्सेस आहे. त्यांच्या मुलांनी त्यांच्या घरातील CCTV footage पाहिले असता दोन इसम हे मुखवटा घालून आतमध्ये घरात घुसून चोरी केल्याचे त्यांना आढळले होते. म्हणून 26 डिसेंबर रोजी ओशिवरा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. यामध्ये ओशिवरा पोलीस ठाण्याचे API Nagral आणि टीम यांनी घटनास्थळी भेट देऊन त्यांच्या CCTV फुटेजची पाहणी केली असता ज्या इस्माने चोरी केलेली आहे त्यांनी पायात चप्पल घातल्याचे नसल्याचे आढळून आले. त्यामुळे चोर हा या बिल्डिंगमधलाच असावा असा संशय बळावला. म्हणून बाजूच्याच फ्लॅटमध्ये राहणारा मारुश मोटवानी त्या CCTV फुटेजमध्ये त्याच्यासारखा दिसत असल्यामुळे त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याचा मित्र प्रदीप कोरेजा याच्याकरवी त्याने बनावट चावीचा वापर करून घरात प्रवेश करून आतील सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने व रोख रक्कम असा ऐवज चोरी केल्याचे सांगितले. यामध्ये या दोघांना अटक करून त्यांच्याकडून सुमारे 23,40,000 रुपयाचे सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने व रोख रक्कम असा ऐवज हस्तगत करण्यात आलेला आहे. त्या दोघांनी वापरलेले लाल रंगाचे मुखवटे देखील ताब्यात घेण्यात आलेले आहे.